फिमेल कॉन्टेंट क्रिएटर आजकाल खूप पॉप्युलर होत आहेत. तू बघतेस की बरीच नावं पुढे येत आहेत, पॉप्युलर होत जात आहेत. तुला त्यामागचं रिझन काय वाटतं नेमकं की फिमेल कॉन्टेंट क्रिएटर आज एवढ्या पॉप्युलर कशा काय होत आहेत?
मला मुळात असं वाटतं की आपण ते विमेन मेन असं न बघता, म्हणजे स्त्री पुरुष असं न बघता ह्युमन असं बघायला हवं, असं माझं पर्सनली मत आहे.
हम्म. हम्म. अगदी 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 अगदी.
जरी आपल्याकडे खूप ठिकाणी हा भेदभाव आहेच, सेकंडरी ट्रीटमेंट आहेच मुलींच्या बाबतीत, पण तशी मुलांच्याही बाबतीत आहे असं मला वाटतं.
हम्म. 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 हम्म.
जसे आपले स्ट्रगल्स आहेत तसे त्यांचेही वेगळे आहेत. म्हणजे जसं मुलांनी अमुक ढमुक पैसे कमवले पाहिजेत, त्यांनी घर घेतलं पाहिजे, या वयात गाडी घेतली पाहिजे, लिटरली मार्केट, लग्नाच्या मार्केटमध्ये मुलगा किती पैसे कमवतोय, म्हणजे हे त्यांच्या मागे कायम लागलेलं आहे.
हम्म.
जसं आपल्या मागे बाकीच्या गोष्टी आहेत, म्हणजे मुलींनी स्वयंपाकघरातच असलं पाहिजे, असं बोलता कामा नये, असं बसता कामा नये, सर्टन एजमध्ये सर्टन गोष्टी, हे असं जसं आहे तसं त्यांनाही आहे.
हम्म. हम्म.
तर मग आपण जेव्हा स्वतःला असं विमेन असं म्हणून की बा मी मुलगी क्रिएटर असं जेव्हा म्हणणं थांबवू आपण, तेव्हा तो बदल हळूहळू घडेल.
हम्म. आहे, क्रिएटर आहे. हम्म. हम्म.
विमेन कंटेंट क्रिएटर्स ज्या पॉप्युलर होत आहेत त्या त्यांच्या कॉन्टेंटमुळे होत आहेत, ना की अरे ही तर मुलगी आहे, अरे मुलगी आहे तर काय, just because there is a difference of chromosome, एका वाय क्रोमोझोममुळे काही बदल होत नाही असं मला वाटतं.
हम्म. अगदी. हम्म. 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 अगदी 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 हंड्रेड पर्सेंट.
आणि त्यामुळे आपण सुद्धा जेव्हा स्वतःला तसं न बघता ह्युमन म्हणून बघू सगळ्यांना, तेव्हा हे ही जी गॅप आहे ही कमी होण्यात मदत होईल असं मला वाटतं.
शंभर टक्के.
त्यामुळे जो तुझा प्रश्न होता कमिंग बॅक टू it, की त्या पॉप्युलर होत आहेत कारण त्या त्यांच्या कामाकडे लक्ष देत आहेत, त्या पॉप्युलर होत आहेत कारण त्यांचं कॉन्टेंट छान आहे, त्या पॉप्युलर होत आहेत कारण ते ते राईट कारण त्या ते चूज करतायत, बाकीच्या गोष्टी बाजूला ठेवून कामाला महत्त्व देत आहेत, त्यामुळे त्या तितक्या पॉप्युलर होत आहेत असं मला वाटतं.
शंभर टक्के. हम्म. हम्म. परफेक्ट. हम्म. परफेक्ट. कारण त्या हार्डवर्क करतायत. अगदी. हम्म. हम्म. अगदी हंड्रेड Percent.
Not because they are.
Woman.
हां. <laughs>
<laughs>